श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त वावसी माया चॅनल मध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामी चरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत श्री गणेशाय नम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा स्वामी दि� माऊली आज तुमच्यापर्यंत तुम्हाला काहीतरी महत्वपूर्ण सांगाय सांगायसाठी आले आहेत तेव्हा शेवटपर्यंत या संदेशाला ऐकण्याचे एक, धैर्य जो कोणी ठेवेल त्यात देव त्याला आशीर्वाद प्रदान करतील त्यामुळे त्यांच्या मोठ्या इच्छा पूर्ण होतील तुम्ही जर स्वामींची आज्ञा म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर तुम्ही ते इच्छिलेले सर्व काही प्राप्त कराल स्वामी माऊली म्हणतात माझ्या बाळात तू माझा दृष्टीने नीतिमान आहेस ते तुम्हा ते तुझ्या आत खोलवर जाणण्यासाठी वेळ आली आहे तुमची चूक नाही तुमचे हृदय तुम्हाला दोषी ठरवू शकते परंतु मी तुमच्या हृदयापेक्षा मोठं आहे आणि मला सर्व गोष्टी माहीत आहे मी तुमचा देव तुमचा परमात्मा आहे देव म्हणतात बाळा फक्त ते वाईट दिवस आठव आठवण ठेवू नकोस तर ते तुमच्या हृदयाला फक्त तुमच्या अपयशाचे दिवस आठवतात पण मी त्या गोष्टी तुमच्यापासून दूर नेऊ इच्छिते इच्छितो आणि तुमच्या हृदयाला स्वच्छ आणि खूप काही प्रेमळ बनवू इच्छितो जर तुम्ही तयार असाल सज्ज असाल तर होय मी प्रेमळ बनवू शक इच्छितो असे कमेंटमध्ये लिहा काही लोकांनी क्षमा करण्यास नकार दिला तर काही फरक पडत नाही कारण या दृष्टीने का, काना कणाकणात परिवर्तन हेच सास हे संसाराचा नियम आहे तुमच्यामध्ये एक परिवर्तन घडत आहे जे तुम्हाला आणि तुमची परिस्थिती बदलत आहे संक्रमण झाले आहे प्रमोशन होणार आहे आणि तुम्ही बरे होणार आहात तुम्ही ज्या अपेक्षा ठेवत आहात ते तुम्हाला चिंतेपासून दूर होईल बाळा तू माझी सेवा किती मनाभावा तू भावापासून करत आहेस हे मी जाणतो माझ्या सेवेचे फळ म्हणून नाही तर माझा आशीर्वाद म्हणून तुमच्याकडे आता, आता काही आठ दिवसात जे काही येणार आहे त्यात मग ती आनंदाची बातमी असो तुला धनसंपदा प्राप्त हो होणे असो किंवा काही आर्थिक चमत्कार असो तुमच्यासोबत ते सर्व काही माझे आशीर्वाद म्हणून स्वीकारायला स्वीकार कर विसरू नको स्वामी म्हणतात बाळा तुझ्यातील आत्मा भूतकाळातील सर्व काही सर्व कचरा आणि घाण काढून टाकत आहे ते म्हणजे तुमच्या मनात साठवलेले नकारात्मक विचार कुणाबद्दल असले असलेले द्वेष वाईट विचार ते सर्व काही तुमच्यातून काढून टाकणारे माझे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत तुम्हाला पूर्णपणे शुद्ध आणि पवित्र करण्यात येत आहे कारण तुम्ही देवी ऊर्जेची परिपूर्ण व्हावे अशी देवांची तुम्हाला आज्ञा आहे आणि देव तुम्हाला त्याप्रमाणे पवित्र आणि शुद्ध करून इच्छिता जर तुम तुम्ही देवांचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता असाल तर या क्षणाला स्वामी मी तुमचे प्रिय बाळ असे कमेंट करा स्वामी माऊली म्हणतात बाळा मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे तुझ्या मनातील जे काही खोलवर रुजलेले जे काही आहे जे नकारात्मक आहे तुझ्यासाठी ते अडथळे निर्माण करत आहे तुझ्यासाठी ते समस्या निर्माण करत आहे ते मी तुझ्यातून काढून टाकू इच्छितो माझे आशीर्वाद तुला परिपूर्ण करण्यासाठी येत आहे तुझे काही शब्द बोलत आहे आणि जे माझे बोललं ऐकत आहेस त्यामुळे तुझे मन जीवन पवित्र होईल आणि तुझे अंतकरण देखील शुद्ध होईल परमात्मा तुझ्यासाठी कार्य करत आहे विसरू नको देवाचे अफाट आनंद कार्य तुझ्यासाठी निरंतर सुरू आहे तुम्ही ज्या दिशेने कार्य करत पुढे जाऊ इच्छिता त्यात तुम्हाला भरो भरगोस यशांची हमी देव देत आहेत जर तुमच्या मनात या क्षणाला देखील काही चुका आणि काही गैरसमज असतील तर ते या क्षणाला तुमच्या मनातून काढून टाका कारण देवी आशीर्वाद तुमच्या दिशेने जेव्हा येतात तेव्हा तुमच्यासाठी अनेक असे अनेक आशीर्वाद आणि चमत्कार घेऊन लागतात ज्यावर तुमचा काही पण विश्वास देखील बसत नाही पण ते येणारे आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्यासाठीच घडत आहे हे विसरू नका देवनी तुमची योजना काहीतरी मोठ मोठे करून दाखवण्यासाठी केली आहे काही कार्यात तुम्हाला मोठे यश प्राप्त होणार आहे जेव्हा समय बाळगा तुम्ही जे काही कर्म करत आहात त्यातूनच तुम्हाला मोठे होण्याची संधी देव देव इच्छितात जर तुम्ही ती संधी प्राप्त करू इच्छित असाल तर या क्षणात ला मनापासून श्रद्धेपासून होईल घ्या स्वामी मी शक्ती स्वीकारत आहे स्वामी मी शक्ती स्वीकारत स्वीकार करतो असे टाईप करा स्वामींची दिव्य ऊर्जा सतत प्रभावी होत आहे अगदी या क्षणाला देखील जे कोणी काही नकारात्मक विचार करत आहेत आणि हा संदेश ऐकत आहेत त्यांच्या मनातील ती नकारात्मक दूर करण्या करणारा हा पवित्र देवी ऊर्जेचा भरलेला संदेश ते ज्या क्षणाला ऐकायला सुरुवात करतील त्या क्षणापासून त्यांच्या मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ निर्माण होऊ लाग लागे त्या जिथे तिथे आज सर्व आजपर्यंत अडल्यासारखे भासत होते त्यांचे कठीण कार्य ते वाटत होते पण आता इथून पुढे जे कठीण कार्य देखील त्यांच्यासाठी सह सा, आणि सोपे होईल कारण स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला देवी ऊर्जा प्रदान करून तुमच्या कार्यातील ते अडथळे दूर करतात आणि स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला पवित्र करतो ऊर्जावान करतो जर तुम्ही श्रेष्ठ बनवतो जर तुम्हीही श्रेष्ठ बनवू इच्छित असाल देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छित असाल तर या क्षणाला या संदेशाला लाईक करा आणि आपल्या प्रियजनांना ज्यांना यांची आवश्यकता आहे त्यांना शेअर करायला विसरू नका तुम्ही पुण्या पुण्यवंत आणि भाग्यवंत व्हाल कारण देवाची ऊर्जा प्रत्येकाला प्राप्त व्हावी जर तुमच्या तुमच्याही मनात असेल तर नक्कीच शेअर करा जिथे कुठे हे परमपवित्र देव ऊर्जेने भरलेले संदेश ऐकले जातात तेव्हा ब्रह्मांडाची आणि दिव्य शक्ती तुम्हाला कुठून आण आणि प्रकारे मदत करेल हे सांगता येत नाही कारण प्रत्येक कणाकणाला देवांचे अस्तित्व देवां आहे देवांची ऊर्जा आहे देवांची ऊर्जा ब्रह्मांडात सतत अविरित आहे ती अखंड आहे जेव्हा तुम्ही ती अखंड ऊर्जा प्राप्त करण्यासाठी आणि आपले कार्य पूर्ण करण्यासाठी देवाला ऊर्जा मागण्यासाठी देवांचे हे संदेश ऐकत अस ऐकत असता ऐकत जा आणि देवांचे नमस्कार करत जा देवांमध्ये तुम्ही जितका वेळ घा द्याल तितके तुम्ही पूजा करता जितके तुम्ही नमस्कार करता तितकेच तुम्ही पाप पापापासून दूर जातात चांगले कर्म तुमच्या हातून घडत लागतात आणि तेच तुमच्यासाठी अत्यंत शुभफळ देणारे ठरतात जे कोणी देवापासून घाबरून खूप काही लांब पळतात त्यांना देव सांगतात की माझ्यापासून लांब पळणे थांबवा कारण मी तुझ्या पि तुझ्या पिता परमेश्वर आहे मी तुमचा भागवंत आहे भगवंत आहे तुमची जेव्हा मला माऊली रूपात हाक मारता तेव्हा मी माऊलींचे रूप घेऊन तुमच्या पुढे येतो तुम्ही जेव्हा मला स्वामी रूपात पाहू इच्छिता भगवंताच्या रूपात पाहू इच्छिता तेव्हा मी तुमच्यासमोर देवरूप येतो स्वामी रूपात येतो जर तुमची कठीण इच्छा पूर्ण आहे पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहेत तर देवांचे धन्यवाद करायला विसरू नका नका जे कोणी प्रिय बाळ या क्षणाला हा देवी ऊर्जेने भरलेला अद्भुत चमत्कारिक संदेश ऐकत आहे तर त्याच्या आयुष्यात काही काळातच त्यांचा मोठा आर्थिक चमत्कार प्राप्त होणार आहे बाळा माझे आशीर्वाद तुझे कल्याण करणार आहे तुमच्यासाठी एक मोठा आर्थिक चमत्कार घडणार आहे येणारे आठ येणारे आठ दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभफळ देणारे आहेत जे कार्य तू केले आहे त्या कार्यातून तुला आता मोठा नफा प्राप्त होणार होण्याचा शुभफळ प्राप्त होण्याचा काळ जवळच येत आहे तुझ्या मनातील ती चिंता दूर होईल तुझी आता काळजी नष्ट होईल स्वामींच्या आशीर्वाद तुमचे कल्याण करेल कारण आता तुम्ही जे प्राप्त कराल त्यामुळे तुम्हाला ज्या काही कमतरता मागे काळात बसल्या होत्या त्या आता पुढील जीवनात कमी कमी होणार होऊन दिसणार दिसून येते आणि एक दिवस त्या कमतरता नष्ट केल्या जातील कारण देवाची देवी आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात तुम्ही स्वामींचे आणि देवांचे ध्यान करत आहात चांगले कर्म तुम्ही आयुष्यात जोडून घेत आहात देव ते पाहत आहे देवापासून तुमचे कुठलेही कार्य लपलेले नाही तेव्हा मनापासून देवाचे धन्यवाद करायला विसरू नका देवांची अनंत अफाट ऊर्जा सतत तुमच्याकडे प्रवाहित होऊन तुमचे जे कार्य आजपर्यंत घडत नव्हते ते देखील घडताना तुम्ही अनुभव करणार आहात स्वामींची देवी ऊर्जा मला हवी आहे असे टाईप करा स्वामी माझ्या आयुष्यात सुख समाधान अनंत प्रगती आणि ते खूप काही समाधान ज्यांची तुम्ही अपेक्षा देवाकडे करत आहात ते तुम्हाला प्राप्त होऊन तुमचे मन आनंदित होईल तुम्हाला ते समाधान नक्कीच मिळेल स्वामींची दिव्य शक्ती मला हवी आहे असे कमेंट करा आणि आपले आशीर्वाद प्राप्त करा स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करते तुम्हाला आनंदाची बातमी देऊन तुमच्या मुलाबाळांना सुख समृद्धी आणि प्रगतीच्या दिशा दे देवत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल बद, ऐकल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका सोबतच बेलायकून बटन प्रेस करा म्हणजे उद्याचा व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ